नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी प्रियांका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना स्वागत करते. I hope तुम्ही सर्व मजात आहात, मजातच राहा आणि माझ्या पूर्ण व्हिडिओला सपोर्ट करा. त्या आज आम्ही निघालो होतो मुंबईला. मुंबईला डायरेक्ट तिथं जाऊनच व्हिडिओ टाकत आहे, कारण मला स्टार्टिंगचे व्हिडिओ टाकायला जमलंच नाही आहे. आणि आमचं आज मुंबईला जायचं कारण म्हणजे आमची म्हणजे मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी आम्ही निघालो होतो सेलिब्रेशन करण्यासाठी. आम्ही तीन वर्षात कुठेही फिरलेलं नाही आहे, काय नाही आहे आलं म्हणजे मॅरेजच्या अगोदर आम्ही खूप फिरलेलो आहे, त्याच्यानंतर आम्हाला फिरायचा टाईमच नाही मिळाला, म्हणून आम्ही आज निघालो होतो. आणि माझ्या आत्या आहे मुंबईला स्टे तिथं, त्यामुळं निघालो होतो. माझ्या आत्या, माझे मामा, माझ्या आत्याची मुली वगैरे तिथंच राहतात, राहत होते सोलापूरमध्ये, पण खूप खूप वर्षानंतर त्यांनी शिफ्टिंग झाले, कारण माझे मामा मुंबईलाच राहतात. त्यामुळे आम्ही मुंबई सिटी फिरण्यासाठी निघालो होतो. आणि बघा स्टार्टिंग एंट्री केलो आम्ही कबुतराच्या, म्हणजे इतकं भारी आहे ना, काय सांगायचं सीन नाही आहे. तुम्हाला तर बघितलं असेल किती भरून कबूतर आहेत, असं वाटत होतं एकेकाला हातात पकडावं. पण आतमध्ये पण एंट्री आहे, पण तसं काय मी बघितलं नाही आहे, कारण मला आम्हाला उशीर वगैरे होत होतं त्यामुळं. आणि तुम्हाला महत्त्वाचं गोष्ट सांगायचं म्हणजे मुंबईला आला असेल तर पैसा खूप महत्त्वाचा आहे. बापरे, खरंच म्हणतात मुंबई हे पैसावाला, सच्ची में. कारण मुंबईमध्ये एक रुपयाचं किंमत आपल्याला म्हणजे एक रुपये कसं कमवायचं आपल्याला इझी वाटतं की आपल्याला कुठेही गेलं तर एक काम दिलं तरी आपण दहा हजार रुपये आणू शकतो, पण पैसाही असा आपल्याला एका सेकंदात दहा हजार रुपये जातात. कारण आता सिटीमध्ये ऑटो अलाउडच नव्हतं. असं म्हणू नको आता फिरण्यासाठी गेलो म्हणजे तुम्हाला पैसे नव्हते का, असं काही नाही आहे. तुम्हाला मी थोडक्यात सांगते, कारण पैसा जिथं असताना तिथं खर्च पण जास्त असतो, खरं आहे. आपल्या गावाकडे कसं हजार रुपयेमध्ये घर भागत असेल तर मुंबईमध्ये आपल्याला दहा हजार लागतो, पुण्यामध्ये पाच हजार लागतो, असे आहेत. कारण सिटी बदलले की आपल्याला राहणीमान पण बदलतो. कारण इथं ऑटो वगैरे नव्हतं, कारण सिटीमध्ये ऑटोचा अलाउडच नाही आहे, कारण ट्रॉफिक वगैरे खूप होतो. आणि आम्ही टॅक्सी बुक केलतो. टॅक्सी असतात, कुठेही जायचं असेल तर आपल्याला टॅक्सीमध्येच फिरावं लागतो. आणि आज आम्हाला निघायचं होतं बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे मृत्यूचं मृत्यू असतंय ना, त्याचा आपल्याला तिथं स्टे केलेला काहीतरी आहे ते बघण्यासाठी निघालो होतो. आणि बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर, त्यानंतर गेट ऑफ इंडिया, हे सर्व ऑप्शन आपल्याला बघायचे होते. म्हणजे आम्ही आल्यानंतर ते बघायलाच भेटलं नाही आहे, कारण मी लहानपणी माझ्या आत्याच्या म्हणजे आत्याच्या मुलीच्या लग्नाला आलते. त्या लग्न करून आम्ही डायरेक्टली निघालो. त्यानंतर माझ्या मामाच्या मामाकडे आलते, त्यासाठी पण एक दिवस येऊन डायरेक्टली आजीसोबतच गेले. आता त्यानंतर मी आत्ता आलेले आहे. आत्ती म्हणली ये ये म्हणल्या, त्यामुळं आम्ही गेलेलो होतो. आणि आमच्या आहो पण पहिल्यांदा मुंबईला आलते, कारण पुणेमध्ये आम्ही वगैरे फिरलो, मुंबईमध्ये नाही. आणि मॅरेजच्या अगोदर खूप म्हणजे खूप फिरलो. त्यानंतर आम्हाला फिरायला वगैरे जमलंच नाही या, म्हणून आम्ही खूप वर्षानंतर आलेला आहे. हे बघा, बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणजे मृतदेह आहे ना इथं हे केलेलं आहे, त्यामुळं हे त्या म्हणजे बोधचिन्हाने ओळखले जातात. आणि आतमध्ये गेल्या गेल्या आता आपल्याला बघता येईल, म्हणजे जे अजून पण दिवा असतो ना आंबेडकर आंबेडकरांच्या ह्याच्या ते लावलेला असतो, अंतदीप म्हणतात, ते दीप अजून पण जळतच आहे. आणि पूर्ण बंदोबस्त आहे, कारण आपल्याला माहिती आहे ह्याच्या बाजूलाच आपल्याला म्हणजे ताज हॉटेल आहे, गेट ऑफ इंडिया आहे, म्हणजे खूप बंदोबस्त आहे इथं सिटीमध्ये. कॅमेरा पण अलाउड नव्हतं तरी मी गपचूप व्हिडिओ टाकलेलंच आहे. हे बघा अंतदीप, कारण आपल्याला माहिती नाही आहे त्याला काय म्हणतात काय नाही आहे. आणि जर आपण दुसरा शब्द वापरलं तर आपण लगेच कमेंट चालू होतात, म्हणून मी अंतदीपच म्हटलेलं आहे. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढून घेतलो. इतकं भारी लोकेशन आहे, काय सांगायचं पलीकडे. समुद्रामध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर नावाचं ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बघून तुम्ही टूर वगैरे करू शकता. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढून घेतलो, कारण फोटो काढायचं प्रत्येकांना हे म्हणजे हॅपी मुमेंट आहे. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढून घेतलो. आणि बघा अजून पण दीप जळत आहे, म्हणजे किती हे आश्चर्य गोष्ट आहे. आणि आपल्या बाबासाहेब आंबेडकर भारतासाठी एवढं मोठं म्हणजे त्याग केलेलं आहे, म्हणजे एवढं तर गोष्ट बनवण्यासाठी गरजेचंच आहे. आणि प्रत्येक ह्याच्या वेळी खूप गर्दी असतो इथं, कारण इथं खाली टायमाला आपल्याला गर्दी भेटणार नाही, पण ज्यावेळी आंबेडकरांचं काही पण असू दे इथं खूप फार म्हणजे फार गर्दी असतो. हे बघा म्हणजे समुद्राच्या वगैरे पलीकडे गेलं ना आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी आणि त्या घोड्यावर बसण्यासाठी वगैरे अलाउड आहे. मी गेले नाही कारण माझे नेटेड ड्रेस टाकले होते. आमच्या अहो म्हटले पुढच्या वेळी आले की आपण समुद्रामध्ये नक्कीच जाऊ म्हण. हे बघा किती सुंदर आहे मुंबई, खूप भारी आहे. सिटीमध्ये भारी आहे, सिटीच्या जर बाहेर गेलं ना इतकं घाण आहे ना काय सांगायच्या पलीकडंच आहे. त्यानंतर आम्ही फिरलो, पाणीपुरी वगैरे खाल्लो.
त्यानंतर आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्लो आणि त्यासोबत तिथे जवळ गार्डन वगैरे होतं, म्हणजे फोटो वगैरे काढून घेतलं. इथं पण काढून घेतलो आम्ही. आणि त्यानंतर मला वगैरे म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायचं होतं, म्हणून मी जरा थोडंसं व्हिडिओ वगैरे टाकायला बघितले, पण तिथं आतमध्ये म्हणजे मोबाईलच बसत नव्हतं म्हणून लांबनच घेतले. आणि तिथंच मी सेल्फी स्टँड, माहिती आहे तुम्हाला व्लॉग वगैरे काढण्यासाठी सेल्फी स्टँड लागतो, त्यासाठी मी स्टँड पण घेतले होते.
आणि इथलं आत्ता मला जवळून गेला ना म्हणजे एकदम सुंदर वाटत होतं. हे डेकोरेशन वगैरे किती मस्त केलेलं आहे बघा. फोटो वगैरे काढण्यासाठी किती भारी आहे लोकेशन. जर तुम्ही आला तर नक्की फोटो काढून घ्या, कारण इथं ऊन खूप होतं म्हणून मला म्हणजे फोटो काढण्यासाठी टाईमच नाही मिळाला आणि उन्हामुळं मला ठोक फोटो पण चांगलं येत नव्हतं म्हणून मी फोटो वगैरे काढले नाही आहे, फक्त व्हिडिओ कॅप्चर केले. हे बघा, इथं बसण्यासाठी वगैरे तुम्ही संध्याकाळी साडेचार पाच वगैरेला आला ना, खूप सुंदर वातावरण आहे. खरंच मुंबई सुंदर आहे, दिसायला पण सुंदर आहे, तसं बघायला पण खूप भारी आहे. फक्त फिरण्यासाठी चांगलं आहे. आपण इथं राहून आपलं कमाई इन्कम वगैरे आपल्याला म्हणजे राहत नाही. इतकं भारी दिसत होतं ना इथलं, असं वाटत होतं काय म्हणजे सीन एकदम मस्त आहे. आणि व्हिडिओ बघा किती काढले, कारण एकदम असे म्हणजे मज्जाच वाटत होतं पाणी वगैरे बघून. मग मला जवळून जरा व्हिडिओ वगैरे बनवायचं होतं, पूर्ण आतमध्ये सेल्फी स्टँड टाकून मी व्हिडिओ वगैरे टाकले. आणि इथं जास्त करून लोक फोटो वगैरे काढतात, पण काही जण मुंबईचे लोक तर मात्र माहिती आहे त्यांना इथं फोटो किती काढून जातात, पण बसण्यासाठी येतात स्पेशली. आणि संध्याकाळी पाच वगैरे झालं तर त्या टायमाला आम्ही गेलतो आणि जवळच गार्डन होतं. आणि तुम्हाला माहिती आहे माझं फेवरेट, प्रत्येक मुलींचं फेवरेट असतात म्हणजे कैरी माहिती आहे, त्याच्यावरती नमक वगैरे टाकलं की खूप सुंदर दिसतात. आणि हे ड्रेस बघा कसं टाकले होते, म्हणजे पहिल्यांदा टाकले होते त्यामुळे. आणि आमचे अहो नको म्हटले ते, मग मीच खाल्ले. आणि आजीबाईला काय पैसे शंभर रुपयेच दिले, किती मोजल ते असं वाटेल तो परत देणार आहे का. मग समजलं की मला पाचशेचं नोटं दिले ते, त्यामुळे परत पैसे दिले. मग उगं खाण्यासाठी एकच खायचं विचारासाठी मात्र चार विचारायचं, हे माझं पद्धत. मग आत गार्डनमध्ये अलाउड नव्हतं कागद वगैरे, मग त्याला म्हटले मी खाण्यासाठीच घेऊन चालले. मग त्यांनी म्हणलं इथंच खाऊन जायचं. मी म्हटलं एका टाईमाला किती कैऱ्या खाऊ मी. मग त्याला काय केलं मी कागद बाहेर वगैरे टाकून मग कैऱ्या घेऊन गेले. आमच्या हो म्हटले शेवटी तू कैरी घेऊनच आली. हे बघा इथं पण म्हणजे खूप भारी आहे, म्हणजे शांत ठिकाणे आहे. जर फॅमिली वगैरे असेल ना सोबत घेऊन फिरण्यासाठी खूप सुंदर आहे. आणि ह्या लोकेशनला काय म्हणतात अजून पण माहीत नाही. आणि हे एकदम फोटो वगैरे काढण्यासाठी चांगलं लोकेशन आहे. मी तर खूप भरून भरून फोटो काढलो आणि व्हिडिओ वगैरे काढून घेतलो. तुम्ही नक्की आला तर मुंबईला तुम्ही बघू शकता, इकडे येऊन जावा. आणि संध्याकाळ सहा वगैरे झाले होते आणि इथे एकदम हार्ट शेप वगैरे तयार झाले, तिथं फोटो वगैरे काढायचं होतं. शेवटी मला जाताना हाच आवडलं. मग लाईट वगैरे का म्हणजे नंतरशी लाईट वगैरे लागलं, मी त्याच्या अगोदरच फोटो वगैरे काढून घेतले होते. हे फोटोज मात्र मी माझ्या इंस्टाग्राम I डीवरच टाकणार आहे. त्यानंतर आमचे फोटो वगैरे काढल्यानंतर मी बाहेर आले. मग इथं आल्या पण परत कैरी दिसलं. मग ह्यांनी म्हणले कैरी वगैरे काय नाही आता चल नेट. मग म्हणलं फक्त बघू तर बघू म्हणले. मग त्याच्यात अजून थोडं फक्त सहज बघण्यासाठी त्यांना म्हणले मी टेस्ट करू का. मग त्याच्यामधले पण दोन तीन उचलून खाऊन मी निघाले परत. त्यानंतर आम्ही आता जाणार होतो बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी. म्हणजे त्यांचं पण इथंच आहे, जवळच आहे. जसं बाबासाहेब आंबेडकरांची स्मृतीस्थळी तयार केलेलं आहे तसं इथं पण बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांचं पण स्मृतीस्थळी इथंच आहे. त्याच्या अगोदर बघा म्हणजे अजीब गरिबी हरकत करनेवाले जोकर इथं इथं पण होते. म्हणजे मी पुण्यामध्ये पण पाहिलेलं आहे, असे पाहिलेलं नाही आहे. म्हणजे मुंबईमध्ये अचानक कसे पण असतात. त्यानंतर मांजराची पार्टी चालू होती आणि त्यांना थोडंफार बघितलं, किती आवाज केलं काही केलं तर त्यांचा आवाज का अजिबात ओईने आईने फक्त त्यांचं त्यांनी बसले होते. त्यांना न डिस्टर्ब करता आम्ही पुढं निघालो. आणि इथंच राज ठाकरे आहे ना, त्यांचं भाषण वगैरे असतात आणि इथंच म्हणजे ते भाषण वगैरे करायचं असेल तर इथंच बसून करतात. त्यांचं घर एक्झॅक्टली समोर मी दोन बिल्डिंग दाखवले, त्याच्यामध्येच त्यांचं घर आहे. मी जवळनं पण दाखवणार आहे, कारण तिथं पोलीस वगैरे असतात, त्यामुळं कॅमेरा वगैरे अलाउड आहे का नाही माहिती नाही. आणि सर्व लोक इथे जिम्स वगैरे म्हणजे भरतीसाठी आलेले लोक वगैरे ते तयारी वगैरे करतात. इतकं मोठं गार्डन आहे, इतकं मोठं बिल्डिंग्स वगैरे, म्हणजे आश्चर्यचकित वाटलं. आणि हा संध्याकाळी बघण्यासाठी वातावरण खूप चांगलं आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला मी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी पण दाखवणारच आहे. तिथं कॅमेरा वगैरे अलाउडच नाही अजिबात. मी गपचूप गपचूप काढलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता, पूर्ण बंदोबस्त आहे. आणि मी इथलं छोटंसं म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी मीच बघितले नव्हते, मी लांबनच बघितले. बघा इतकं भारी बनवलेलाच आहे ना, काय सांगायचं नाही, म्हणजे एकदम सुंदर आहे. आणि आम्ही इथं बघून पण आम्हाला म्हणजे ही गोष्टी बघण्यासारखं आहे. आम्हाला तर माहिती नाही आहे, बाळासाहेब माहिती होते. माझे पप्पा खूप फॅन आहेत ह्यांचे आणि ह्यांचे भाषण लहानपणापासून म्हणजे माझ्या घरात पप्पा अजून पण ऐकतात. आणि राज ठाकरेचं भाषण असेल तरी पण माझे पप्पा अजून ऐकतात. असं नाही माझे पप्पा राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे असे काही त्यांचे हे आहेत, म्हणजे पूर्ण कोणतेही भाषण असेल तरी पप्पा पाहतात.